राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवकांनी एकत्र येत युवा खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम केले आहे. आगामी काळात जिल्ह्यातील खेळाडूंना सुविधा मिळवून देणार असल्याचे मत जिल्हा परिषद सदस्य रोहित पवार यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष चेतन तुपे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे जिल्हास्तरीय भव्य शरीर सौष्ठव स्पर्धेच्या पारितोषिक वितरण प्रसंगी रोहित पवार हे बोलत होते. या स्पर्धेत champion of champion Mallesh Dhangar ठरला, तर runner of body builder Kuldeep Soni, best poser Manish Sasane यासह विविध गटांमध्ये शुभम खरात, मेथी एम, अतुल साळुंके, तौसिफ मोमीन, कुलदीप सोनी, योगेश एस, मल्लेश धनगर यांनी पारितोषिके मिळवली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्वांचा जल्लोषात विजयी खेळाडूंचा सन्मान करण्यात आला. स्पर्धेचे जज म्हणून शरद मारणे, महेश गांगे, दिलीप धुमाळ, अनिल कांबळे, नेहा धुमाळ, आरती मालवडे यांनी काम पाहिले. आयोजक उपसरपंच रुपेश दत्तात्रय तुपे, आशा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर अमित तानाजी तुपे, मगर फ्युअल स्टेशनचे संचालक कालिदास विजय मगर, स्पार्टन्स फिटनेसचे संचालक अक्षय सुरेश तुपे यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी योगदान देणाऱ्या सर्वांचा सत्कार करून आभार मानले.
मनानं दिलदार दिसायला दिलदार दिसायला रुबाबदार, कामात खबरदार आणि वागण्यात जबाबदार आणि नेतृत्व कसं दमदार आणि शानदार. अर्थात
माजी सरपंच बद्रीनाथ तात्या तुपे, तात्या म्हणून सर्वांचे लाडके आज या ठिकाणी उपस्थित आहेत. उद्योग क्षेत्रातील
माननीय श्री चेतनदादा तुपे पाटील, शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, पुणे शहर यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही शरीर सौष्ठव स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या शरीर सौष्ठव स्पर्धेसाठी आम्हाला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला. आरोग्यविषयक जनजागृती व्हावी व तरुण पिढीला प्रेरणा मिळावी या हेतूने आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. आम्हाला जो प्रतिसाद मिळाला त्यामुळे आम्हाला खूप चांगला हुरूप आला आहे आणि या पुढीलही काळात आम्ही असेच आरोग्यविषयक विविध कार्यक्रम घेत राहू आणि चेतन तुपे पाटलांना वाढदिवसाच्या आमच्या आयोजक समितीच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
कार्यक्रम घेण्यात आला तिथं या कॉम्पिटिशनमध्ये जे कोणी प्लेयर याच्यामध्ये सहभागी होतात त्यांना पण मनापासून मी शुभेच्छा देतो. ज्यांना चांगला नंबर येईल त्यांनाही शुभेच्छा आणि ज्यांना कदाचित नंबर येणार नाही त्याला नक्कीच पुढच्या वर्षी रुपेश असतील व त्यांचे सर्व मित्रपरिवार असतील नक्कीच याच ठिकाणी मोठ्या पद्धतीने इथं हा शो पुढच्या वर्षी पण घेतील असं मला मनापासून वाटतं. आणि असा चांगला उपक्रम असेल नक्कीच त्याला जर आमच्यासारख्याचा एखादा पाठिंबा लागत असेल तर नक्कीच रुपेश तुम्ही आम्हाला सांगा. युवकांसाठी असं चांगलं असं व्यासपीठ तुम्ही दिलं आणि महत्वाचं काय की असं व्यासपीठ देत असताना इथं या युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही सर्वजण इथं उपस्थित राहिलात. खरंच मनापासून आपल्या सर्वांचा धन्यवाद या सर्व खेळाडूंच्या वतीने. आणि इथं कालिदास मगर असतील, अक्षय तुपे असतील, अमितजी तुपे.